आज पाहूया आपण तुम्ही इंग्लिश बोलण्याचा सराव कसा कराल. माझा जे 30 दिवसांचा इंग्लिश स्पीकिंग कोर्स जो मी चालू केला आहे, त्या अनुषंगाने मी सांगते, पण ते सेम तत्व तुम्ही कधीही वापरू शकता. सगळ्यात पहिल्यांदा आत्ता या कोर्समध्ये 30 दिवसांचा बेसिक इंग्लिश स्पीकिंग कोर्स, या कोर्समध्ये मी 30 दिवस घेते आणि त्यातली जी वाक्य आहेत किंवा जे काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते परत परत ऐका आणि तुम्ही म्हणायचा प्रयत्न करा, किंवा तुम्ही एखादी वही करून त्यात सगळी वाक्य लिहून घ्या, मराठी अर्थासकट लिहून घ्या आणि नंतर बोलायचा प्रयत्न करा, इंग्लिश आणि मराठी. आता जेव्हा तुम्ही सराव कराल त्यावेळेला तुम्ही मराठी वाक्य वाचायचंय, इंग्लिश वाक्य त्याच्या जोडीला वाचायचंय पाठोपाठ आणि हे सगळं मोठ्यांदा म्हणायचंय. मोठ्यांदा म्हणत राहायचंय रोज कमीत कमी अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास. जर जास्त वेळ मिळाला, आणखीन जास्त केलं तर आणखीन लवकर होईल बोलण्याची प्रॅक्टिस तुमची, पण कमीत कमी अर्धा तास तरी रोजचा तुम्ही निश्चित त्यासाठी काढा आणि त्यात स्वतः अगदी स्वतःवर बंधन घालून की अर्धा तास मी काहीही झालं तरी करणारच आहे, मग दिवाळी असू दे किंवा अजून काही असू दे, मी तो अर्धा तास माझा नाही चुकवणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर प्रॅक्टिस केली, इंग्लिश, मराठी आणि मोठ्यांदा बोलणं, बस एवढं जरी रोजच्या रोज अर्धा तास केलं तरी थोड्याच दिवसात तुम्हाला निश्चितपणे तुमच्या इंग्लिश बोलण्यात सुधारणा जाणवेल. आणि सुरुवात बेसिक म्हणून तुम्ही हा माझा 30 दिवसांचा कोर्स, म्हणजे सुरुवात कुठून करू हा जो प्रश्न असतो ना, तो प्रश्न सोडवण्यासाठी ऍक्च्युली हा मी 30 दिवसांचा बेसिक इंग्लिश स्पोकन इंग्लिशचा जो कोर्स सुरू केलाय ते तुम्ही सहजपणे वापरू शकता. त्यातले व्हिडिओज शॉर्ट्स आहेत 2 मिनिटाचे, अगदी पटकन होतील असे, आणि अर्ध्या तासात तुम्ही सहजपणे परत परत म्हणत राहायचं. असं नाही की एकदा म्हटलं की झालं, परत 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 रिपीट करत राहायचं आणि जोपर्यंत आपलं परफेक्ट होत नाही तोपर्यंत रिपीट करत राहायचं. अशा पद्धतीने करत राहा प्रॅक्टिस. सोपं आहे बोलायला. All the best to each and every one of you. Bye.